आदिवासी विकास विभागाचे मंत्री अशोक उईके यांनी एक मोठं आणि धडाकेबाज विधान केलं आहे. ते म्हणाले, मी आदिवासी विद्यार्थी आणि महिलांसाठी मिशन मोडवर काम करतोय, त्यामुळे मला मंत्रिपदावरून हटविण्याचे प्रयत्न सुरू आहेत, परंतु मी घाबरणार नाही. मंत्रिपद गेलं तरी चालेल, पण आदिवासी शिक्षणाच्या गुणवत्तेबाबत तडजोड करणार नाही, अशा ठाम शब्दात उईके यांनी आपल्या भूमिकेचा पुनरुच्चार केला. आदिवासी आश्रमशाळातील अपात्र शिक्षकांमुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ देणार नाही. तीस नोव्हेंबरपर्यंत सतराशे एक्क्याण्णव शिक्षक सेवेत रुजू होतील. तसेच बाह्य स्रोताद्वारे भरती म्हणजेच खाजगीकरण नाही, हा केवळ अपप्रचार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. उईके यांनी स्पष्टपणे सांगितले की मी मेलो तरी खाजगीकरण होऊ देणार नाही. तसेच पैसा नोकरी भरतीचा प्रश्न दोन महिन्यात सोडविण्याचा आणि अवैध प्रमाणपत्राधारित नियुक्त्यांची चौकशी करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं आहे.
माझे पुतळे जाळले, काही फरक नाही पडत. पण मी निर्णय घेतला, माझ्या शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारे जे अडीच लाख विद्यार्थी आहेत, बाराशे छप्पन विद्यार्थ्यांसाठी अडीच लाख विद्यार्थ्यांचं नुकसान करणार नाही. शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जासाठी कदापि तडजोड करणार नाही. मंत्रीपद गेलं तर चालते, अशा प्रकारचा निर्णय घेतला. म्हणजे आपण जर एखादी चोचले धंदे जर आपण जर पूर्वाचे गेले तर या पोराचं नुकसान होईल. मी निर्णय घेतला, काही झालं चालतंय, शैक्षणिक गुणवत्ता आणि दर्जासाठी मी कदापि ऍडजस्टमेंट करणार नाही. आज त्र्याऐंशीवा दिवस आहे, मी तुम्हाला जबाबदारी सांगतो, त्याच्यापैकी बाराशे चौपन्न विद्यार्थ्यांपैकी सजीव तीनशे पासष्ट विद्यार्थी पात्रता धारक आहे, त्यांना ऑर्डर दिलं, मी रुजू होत नाही, मला हटवण्याचा प्रयत्न करत आहे, मला वाकवण्याचा प्रयत्न करत आहे, मोर्चे काढले, काय हे झाले झालं, परंतु मी जबाबदारी सांगतो, माझ्या विद्यार्थ्याचं हित माझ्याजवळ आहे, माझ्या विद्यार्थ्याचं हित मला पाहायचं आहे. जोपर्यंत पात्रता धारक शिक्षक शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवणार नाही तर भविष्यामध्ये, कारण शासकीय आश्रममध्ये कोण शिकणार? शासकीय आश्रमशाळेमध्ये गरीबाचा विद्यार्थी शिकते, मुली आणि मुलगी शिकते. आज शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाप्रती सहानुभूती, प्रेम आणि विश्वास निर्माण झाला पाहिजे, हा संकल्प घेऊन सजीव आम्ही काम करत आहे. सतराशे एक्क्याण्णव शिक्षक शंभर टक्के पुढच्या म्हणजे तीस नोव्हेंबरच्या आत शंभर टक्के रुजू होणार म्हणजे होणार, काही झालं चालते, मी थांबणार नाही. आता संजय भाऊ अपप्रचार कसं करते? बाह्य स्रोत झाले, बाह्य स्रोत झाले म्हणजे याचा अर्थ मी माझ्या माझ्या विभागामध्ये प्रायव्हेटीकरण आणणार नाही. अशोक उईके मेला तरी चालते, काही झालं चालते, पण खाजगीकरण कधी येऊ देणार नाही. परंतु माझ्या विद्यार्थ्यांसाठी पर्याय व्यवस्था म्हणून बाहेर द्वारे शिक्षकांची भरती करत आहोत. परंतु अपप्रचार कसे करते संजीव माहिती आहे का? खाजगीकरण, खाजगीकरण. आता तुम्हाला काय समजतंय? तुमचं जमलं म्हणजे चांगलं, नाही जमलं चांगलं. खबरदार, मी एक या ठिकाणी मंत्री म्हणून आवाहन करतो, माझ्या अडीच लाख विद्यार्थ्यांसाठी चारशे नव्वद शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणारा विद्यार्थी हा माझा केंद्रबिंदू आहे. त्यांच्या शिक्षणाबाबत, त्यांच्या गुणवत्तेबाबत भविष्यात चर्चा करण्याची गरज आहे. हेच जर शिकवले, बी एड आहे, कोणी बी एड आहे, शिकवता येत नाही, हेच जर राजकारण करत तर आमच्या पोराला कसं शिकवलं? चिंता करायची नाही सर, काही झालं चालतंय. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस सोबत आहे, एकनाथजी शिंदे सोबत आहे, अजितदादा सोबत आहे आणि संजयजी राठोड सोबत असल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षकांची भरती होईल. जबाबदारी सांगतो, घाबरत नाही, चिंता नाही. उच्च विद्याभूषण सचिव, एमएससी पीएचडी, बत्तीस वर्ष पोरायला बीएससी एमएससीच्या पोरायला शिकवलं मी. लिव्हर काय, किडनी का, क्वालिफाईड आहे, बोगस नाही. पीएचडी केली दोन हजार दोन ला, त्यामुळे मला त्याचं शिक्षणाचं महत्व माहित आहे.
आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या या परखेड वक्तव्याने राज्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मंत्रिपदावरून हटविण्याचे प्रयत्न आणि खाजगीकरणावर त्यांनी घेतलेले ठाम पवित्रा आदिवासी समाजासाठी लढणाऱ्या एक निर्भय नेत्याचा आवाज ठरला आहे. आता त्यांच्या या भूमिकेवर राज्य सरकार आणि विरोधकांची काय प्रतिक्रिया येते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.